आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उद्या होत असलेल्या गणेश विसर्जन मिरवणूक शहरातील गणेश भक्तांनी शांतता व निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले असून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करून गणरायाचे वेळेत विसर्जन करावे, असे आवाहन सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवारा यांनी केले आहे. गेल्या 10 दिवसापासून शहरात व तालुक्यात गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात झाले आहे. उद्या त्यांना निरोप देण्यासाठी तालुक्यातील सर्वच गणेश भक्त सज्ज झाले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवारा यांनी काल येथील शांतता समिती, विद्युत विभाग, नगरपालिका प्रशासन, गणेश मंडळाचे पदाधिकारी व मुस्लिम पंच कमिटीचे पदाधिकारी यांच्या समवेत गणेश विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी केली. यावेळी पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना सांगितले की समाजकंटकांवर पोलीस प्रशासनाची कडी नजर असून मिरवणूक मार्गावरती ठिकठिकाणी साध्या वेशीतील पोलीस तैनात करण्यात येणार आहेत. तसेच गणेश मिरवणुकीचे व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच ठिकठिकाणी इमारतीच्या वरही पोलिसांना तैनात करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे पोलीस मुख्यालयातून पोलिसांची अतिरिक्त कुवत मागवण्यात आली आहे. त्यामुळे शहरातील शांतता अबाधित ठेवण्यासाठी सर्वच गणेश भक्तांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करून वेळेआधीच आपल्या लाडक्या गणरायाचे विसर्जन करण्यात यावे, असे आवाहन केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.